प्रश्न असा आहे की नवी मुंबई खारघर किंवा सरकारला देण्याची राज्य सरकारला उभा आहे असं हायकोर्ट म्हणता येईल किंवा अन्य ठिकाणी मला सांगा मान्य न्यायदेवता जर तसं या ठिकाणी आम्हाला परवानगी देता येते किंवा नवी मुंबई या ठिकाणी परवानगी देता येतील आझाद मैदानावर काय प्रॉब्लेम आझाद मैदानावर आम्ही न्यायदेवतेचा सन्मान करणारे लोक आहेत न्यायालयाचा सन्मान करणारे लोक आहेत आम्ही नितसरपणानं लोकशाही मार्गाने संविधानाच्या नियमात राहून कायद्याच्या नियमात राहून आम्ही अर्ज केलेले परवानग्या मागितलेल्या त्याच्यामुळं आम्हाला न्यायदेवता शंभर टक्के परवानग्या देणार म्हणजे देणार गरीब लोकांच्या वेदना आहेत गरीब लोकांच्या अडीअडचणी आहेत कायदा हा जनतेसाठी आहे त्या जनतेचं कराण ऐकून घेत सरकारचं काम आहे देवतेचं काम आहे नक्की आमची सुद्धा टीम वकील बांधवांची आमची सुद्धा संपूर्ण मुंबई आणि मी पण आव्हान करतो सगळ्यांना की आपले जे जे बांधव आहेत आमच्या ओळखी नाही आहेत जास्त तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जावं न्याय देवते आमची सुद्धा बाजू मांडली जाणार आहे न्याय देवता शंभर टक्के आम्हाला न्याय देणार कारण लोकशाही प्रमाण करणारं आंदोलन हे कधीही रोखता येत नाही कारण ही तर मग आता असं जर सरकार करणार असलं तर मग ते इंग्रजाच्या काळात सुद्धा असं झालं नाही इंग्रजाच्या काळात सुद्धा उपोषण झाले लोकशाही मार्गाने उपोषण झालेले मग तर आता इंग्रजांची सत्ता सुद्धा नाही सत्ताधाऱ्यांनी गोर गरिबांच्या भावनिशित खेळायला नाही पाहिजे आणि मराठ्यांचा सुद्धा संयम देवेंद्र फडणवीसांनी बघितला नाही पाहिजे न्यायदेवता जर विषय तर न्यायदेवतेवरती आमचा विश्वास शंभर टक्के आम्हाला परवानगी मिळणार न्यायदेवता न्याय देणार कारण आम्ही काय करायला म्हणजे नाकारायला नाकारायचे कारण तर द्यावं लागते तुम्हाला या कारणामुळं आम्ही नाकारतोय तुम्हाला आम्ही शांतते तिथे आमरण उपोषण करायला न्याय देवता शंभर टक्के न्याय देणार गेल्या वेळेस सुद्धा असंच केलं होतं आम्हाला नवीन नाहीये आताही तेच केले पण आम्ही मुंबईत जाणार उत्सवाचा आहे मग आता मान्य न्यायाधीवतेनं मुख्यमंत्र्यांना सांगायला पाहिजे होत चार महिने झालं तुम्हाला सांगितलं बाबा का नाही गोरगरीबांसाठी तुम्ही न्याय दिला आमची शेवटची आशा काय असती गोरगरीब न्याय देवता न्याय शेवटची आशा ती असते आणि मग तरी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे नाणून देव देवताचा सन्मान करून शांत लोकशाही मार्गाने संविधानाला कायद्याला धरून आम्ही आंदोलन करणार आहेत आम्ही मुंबईला सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता निघणार आहेत आणि एकही नियम आम्ही मान्य न्यायाधिवतेचा डावलणार नाही आमचे सुद्धा वकील बांधव न्यायालयात जात आहे असा अन्याय सरकारने करायला नाही पाहिजे एखाद्या मराठा समाजाच्या गोरगरीबांच्या लेकरांवरती तुम्ही कितीही प्रयत्न केले आरक्षण फडणवीस साहेब मी घेणार आहे मुंबईला येणार आहे उद्या सात वाजता उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कोच करतोय सगळं मागितलेलं आहे तिथल्या टीम सगळे काम करते व्यासपीठ व भरायचं काम चालू आहे परवानगी दिली होती अगोदर मुंबईला उगाच करायला दिलीच ना परवानगी मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळं न्याय मात्र आता कुठे द्यायचं जीवारात आरक्षण रास्त मागण्यात खऱ्या मागण्यात कायद्याला आंदोलन बी लोकशाही मार्गाने कायद्याला धरून म्हणून त्यांची पोट होती मराठ्यांविषयी त्यांना वाटत मराठीने दगडफेक करायला पाहिजे जाळपोळ करायला पाहिजे मराठी ते करत नाहीत लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी त्यांनी शांततेत आंदोलन पोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार हरलं आता हे सरकारच्या उचापाट्यात घेणं नाही देणं नाही कोण जात हे न्यायालयात बघा आमच्याकडून आमच्याकडून आपलं देवेंद्र फडणवीस दुसरं कोण दुसऱ्याला वाटत आता काय डाव असू शकतो पण मी आहे ना शकतो सांगतो डाव करून सुरू झालं हा ते तर पहिल्या दिवसापासून सुरू आहे कालच जोडलं नाही ते गैरसमाज नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला गरीबाला आरक्षण द्यावं लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीचे आरोपीच्या पिजरे तुमत तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं ते त्यांच्या लक्षात आले लोकांनी सांगितलं आमच्या आहे बहिणीला आम्ही नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही त्यामुळे तिथं हरले मग आता मान्य न्यायालयात गेले मान्य न्यायाधिवतीने लगेच काय सांगितलंय कारण ते ऑर्डर आपण बघितली काय काय सांगितलंय त्याच्यामुळे ते ऑर्डरवर आमचे वकील बांधव जातील सगळे मिळणार गणपती उत्सवात नाही अडथळा होणार नाही असे नियम देईल न्यायदेवता पण करू नका म्हणून उपोषण असं न्यायदेवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा हे तर नियम असतील ना अर्थाला निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगता ते नेम ने करतो पण तुम्ही उपोषण आजाद मैदान करू नका असं नाही देवता नाही म्हणू शकत तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार ठरवत असे सुद्धा त्याच्यात म्हटले नाही नाही असं सरकार पाहू असं कसं होईल असं नाही होऊ शकत सरकार कसं ठरवेल न्याय देवता एवढे मोठे लोकांचा आधार आहे तुटेल मग तर तु सरकार ठरेल मला मग उद्या सर लोक लोक कापून टाकी सारखा का? पाटील दात मागून ही ऑप्शन म्हणून आझाद मैदान आयोजित इतरस्त मैदान दिले तर तुम्ही तो, तो ग्राह्य धरणार का स्वीकारणार आहे का आझाद मैदान का नाही आझाद मैदान का नाही पर्याय दिला तर पर तुम्ही पण काय अडचण आहे न्यायदेवता मनन तसं करतो ना मी संख्या सांगतील काहीतरी सांगते ना न्याय देवता असं गरज ना असं कसं म्हणून लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे न्याय देवता न्याय देणार मी सांगतो तुम्हाला आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता शंभर टक्के न्याय देवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती न्यायदेवतेवरती शंभर टक्के आम्हाला तुमच्या परवानगी देणार तुमचे वकील तातडीने जाणार तातडीनं जाणार का नाही जाणार आम्हाला अधिकार आहे परव्यात दिल्याशिवाय आहे का ओके थँक्यू दादा अरे बाबा ते माननीय न्याय न्यायालयाने सांगितलेलं सांगितले की या ठिकाणी लोकशाही मार्गानं जनता राज्यातली आंदोलन करू शकते आम्ही सुद्धा लोकशाही मार्गाने कायद्याला संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतोय आम्हाला कसं काय नाकारलं जाई म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का सरकारकडे न्यायदेवतेला नाही म्हणत मी सरकारकडं दोन कायदे आहेत का तुम्ही म्हणता तसंच एक आणि न्यायदेवता म्हणून तसं एक न्यायदेवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने की इथं आंदोलनच करू शकतात सामाजिक तिथंच चाललोय आम्ही सरकारने किती आडकाठी केली त्याच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीसांचे आरक्षण द्यायचं कारण आमच्या खऱ्या मागण्यात रास्त मागण्यात कायदेशीर आहे त्यांच्या जीवावर आले म्हणून ते असं करतात आम्ही हटणार नाही न्यायदेवता न्याय द्या शंभर टक्के जाणार आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावा लागत आम्हालाही न्याय द्यायला लागत आम्ही सगळे नियम पाळून न्यायदेवतेला आजच सांगतो न्यायालयांना आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करून आझाद मैदानावर आंदोलन शांततेत पोषण करणार आमरण उपोषण करणार आणि मी एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानाला येणार पाटील दोन आठवड्यानंतर नाही नाही असं असं नाही आम्ही न्याय देवता न्याय देणार आमच्या वकील बांधव त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही न्यायप्रविष्ट येते आता त्याच्यामुळे आमचे बांधव वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्याय देवता देणार न्यायदेवतेवर मी बोलणार नाही पण सरकारला सांगतो मी उद्या येणार आहे न्यायालयाचा आदेशाचा आम्ही सन्मान करतो देवता आमच्यावर अन्याय करणार नाही आमचे सुद्धा वकील बांधव आज काही मनासारखं न्यायालय झालंच नाही जर तर लागतं न्याय देवता ही सगळ्यांसाठी असा दुहेरी कायदा नाहीये सन्मान जनतेच्या मागण्याचा जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला न्यायदेवता तो अधिकार आम्हाला देणार आहे हिसकून घेणार नाही आमच्यावरती न्यायदेवता अन्याय करणार नाहीये आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे संविधानानं दिलेला अधिकार आहे त्या अधिकाराप्रमाणे आम्ही लढणार आहे आणि न्यायदेवता हो शंभर टक्के न्याय देणार आमचे वकील बांधव न्यायालयात जाणार पाटील आझाद मैदान महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि प्रेस करा